भरली वांगी.
वांग्याचं भरीत.
भरीत वांग्याचं.
बाबू आज काय बनवताय? भरलेलं वांग. काय बाबू, काय बोल, परत बोल, काय? वांग. आणि हे काय? हे काय भाजते ती? दाळे.
झाले आता शेंगदाणे भाजून काढून घ्यायचे आता.
हा, आता
बडीशेप, जिरं, धने भाजून घ्यायचे मसाले.
बाबू कुठे चालले तुझे प्राणी? प्राणी कुठे चाललेत हे सगळे? जंगलात. सांग काय काय? हा हा, झेबला, गाय, हो सिंह पण आहे,
अजून
बोकड पण आहे. <laughs> बोकडाला कापून नाही का खाल्लास अजून?
कोण कापणार आहे उद्या? नाही, परवा.
<laughs> हा, होळीला, होळीला कोंबडी पण आहे.
गोलीला गोलीला गोलीला.
हा, चित्ता,
आणि पाठीमाग
घोडा. हा, बरे घोडे बरेच आहेत तुझ्याकडं. मसाले झाले भाजून ना?
खलबत्त्यामध्ये आता हे सगळं कुटून घेतोय आम्ही. इथं ना सिमेंट ठेवायचं साधं पण घ्यायला पाहिजे.
सगळं भाजलेलं आहे ना?
म्हणजे खाली बसलो ना तर काय वाटणार नाही ना.
हा, भाजलेले आता कुटून घेतोय.
नाही, त्या काय सिमेंट.
आज ह्याची गडबड आहे. तुला सुट्टी आहे का शाळेला? काय रे, आज तुला सुट्टी आहे शाळेला? काकी काय करते? काकी काय करते बघ,
पण गेलाय.
कुटते. हा भात घातलायत काय?
हो, भात
काय करते सारथी?
शेंगदाणे कुटतोय.
आली काय भाताला उकळी?
नाही अजून.
आई कांदे चिरते. ते कांदे पण वापरणार ना तुम्ही ह्याच्यात? आरती काय करतेस?
वांगी धुवून घेतोय आता.
आणि त्याचे बटाटा पण टाकणार काय?
चिरायला. हा, बटाटा पण टाक. काढ.
वांगी चिरते आता, वांग्याचं भरीत बनवते ना, अशी उभी वांगी चिरून घ्यायची. हळद टाकली, बेडगीचा तिखट.
हे काय आता भरीत मध्ये वांग्यात भरायची तयारी चालली आहे ना.
तयारी चालली. तिखटवाला तिखट, कांदा लसूण मसाला मिक्स करून घ्यायचं सगळं.
शेंगदाण्याचा कूट आणि सगळे तव्याचे भाजलेले मसाले आहे ना, धणे, जिरं आणि काय होतं त्यात बडीशेप.
कूट मसाले मसाला मिक्स करून घ्यायचं सगळं. त्याच्यात बडीशेप, तर कांदा आणि कोथिंबीर टाकायचं वरून त्याच्यात मिक्स करायला. थोडंसं पाणी टाकायचं, ते मिक्स होतं. अर्ध्या लिंबाचा रस घ्यायचा.
आणि त्यात टोमॅटो पण टाकणार आता, एक टोमॅटो दिसतोय ह्या भाजी तिथं,
हो हो,
टाकणार आहोत त्याच्यामध्ये मसाल्यांमध्ये.
ह्याच्यातच टाकणार काय टोमॅटो पण.
हो, ह्याच्यातच टाकणार.
आरती काय चिरतेस तू आता?
कोथिंबीर भांड्यात काढून घेतली आणि मिक्स
आता आपण मसाला आहे ना मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतला म्हणजे मिक्स करायला चांगलं जमेल. हे कांदा पण त्याच्यात टाकून घ्यायचं, कांदा कोथिंबीर,
जरासं पाणी घे त्याच्यात मिक्स
सगळं मिक्स करताय ना.
हा सगळं मिक्स करायला व्यवस्थित जमतं.
बरोबर आहे ना आता?
भात झाला
हो झाला.
बाबू? भात झाला काय बघ, शिजला काय बघ. शिजला?
खायला बसायचं काय? आता सगळं मिक्स करून झालेत मसाले, कांदा, कोथिंबीर.
पाणी घे जरासं.
आता आपण ते वांग्यात भरणार आहोत.
कशाला पाणी ग? त्याला नको काय जरासं मिक्स व्हायला.
दाण्याचा कूट जास्त झाला काय?
हा
हो, शेंगदाण्याचा
दाण्यांचा थोडा जास्त झालाय तो ठेवलाय.
हे काय आता टाकलंय?
पाणी,
हे जरासं अजून अजून केलं
थोडंसं मिक्स होण्यासाठी
हा बस,
थोडंसंच टाकलंय पाणी.
हा थोडं
घे जरासं असं हे करून नाही चिवळ हे व्हायला पाहिजे ना, नाही तर सुटलं सगळं त्यातनं.
थोडा पाणी ओतलाय म्हणजे त्या वांग्यामध्ये कूट चिपकून बसेल आतमध्ये.
झाला आज वार कुठला आहे? आता वांगी भरून घेतो आम्ही मसाल्यामध्ये.
आता आपण जो मसाला तयार केलाय तो वांग्यांमध्ये भरून घेतला.
दाबून दाबून भरायचंय चांगलं आहे ना.
हा,
घ्यायचं.
त्याच्यात सोडणार भरलेली वांगी आहे.
झाली झाली.
पुरला मसाला सगळ्या वांग्या ना.
हा, पूर्ण.
आवरी लसूण चेचते.
बोल, मी लसूण चेचते, बोल ना.
आज तिला सुट्टी आहे ना, ती पण आली आम्हाला मदत करायला. चल बस झाली, दे तेल करपल आमचं, दे तेल करपल.
इकडे
हे बघ, हे बघ काय करतो.
याचा लसूण टाकून घ्यायची.
तेलात.
तेलात तापलाय तेल. पाटी मस्त भेटली का?
जिरा मोहरी पण नाही टाकली.
ती आणली ती.
जिरं मोहरी नाही.
आता कढीपत्ता.
त्याच्यात कढीपत्ता.
वांगी टाकून घ्यायची.
करतेत ना दोघी जणी.
बाजूला बाजूला सोडा.
राहिलेला मसाला वरनं सोडून घ्यायचा त्याच्यातच. नाही, जरा धुवून आणि ह्याच्यावर पाणी आण.
किती आहे ती वांगी?
1 किलो.
आणि त्यात बटाटे 2-3 टाकले ना?
2-3 टाकले. पाणी ठेवायचे नाही जाऊ, वाफ येण्यासाठी झाकण ठेवतो.
आता त्यात पाणी सोडणार वर.
हा, त्याच्यात पाणी ठेव. आज आठवण केली. झालं तर जरा कमी करायचा. कमी झालं वरलं, कमी केल्यावरती शेकला पाहिजे वांगा, नाही तर करपतात. जाल कमी करतोय आता. झाकण काढून चेक करतोय आता.
मस्त कलर आलाय.
आता पलटून घेतोय वांगी.
बाई बाई.
एवढा नव्हता काही गरम, कोमट होता. पण तो हातावर यायला.
काढ झाकण काढ आता, झाकण काढून, झाकण काढ, हलवा जरा एकदा.
झाकण काढू. काढला जरा असं गरम आहे.
शिजलीत काय?
थोडीस बाकी आहेत अजून.
आरतीचा हात भाजतोय आमच्या, आरतीला हाताला गरम चटका लागला म्हणून आम्ही हसतोय. शिजलं?
हो, शिजत आलेत, थोडीशी बाकी आहेत.
नाही, जरा शिजायला पाहिजे.
ठेव आरती झाकण. आता वर पाणी ठेवायची गरज नाही ना, शिजले. फक्त एक वाफ अजूनही आली पाहिजे.
वाटा द्यायचा.
काकी काय करते बघ, विचार काकीला, काय करतेस काकी?
तेच विचार.
तू काय करते? आपण ना आता वांग्याचं भरीत आणि भात काढून घ्यायचं आणि खायचं.
तुला आवडतो वांग्याचं भरीत?
हो. काढायला आणलं ना.
हा, ते पण काढून ठेव म्हणजे तो पातेला घासून घासून घासून.
ए थांब, मी बसते.
बाबू ये जेवायला ये.
हॅलो.
इथं बस बस बाबू बस.
ये लवकर लवकर ये. हे त्याला
आई खाऊन बघ. आई चांगलं झालंय?
हो, मस्त आला.
मीठ बरोबर आहे काय? आरती खाल्लास?
हो, खाल्ला.
बरोबर आहे एकदम?
बरोबर आहे.
ए बाबू, बाबू फोन ठेव.
बाबू कसं झालं वांग?
बाबू काय बनवलं आपण आज सांग? वांग्याचं भरीत. पंगत बसलाय आमची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा.
काय खातो बोल.
व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, है ना?
खातो आता कर.
है?